श्री क्षेत्र पैठणच्या दक्षिण काशीत श्री संत एकनाथ महाराजांच्या 426व्या नाथषष्ठी जलसमाधी पुण्यतिथी पर्वावर बाहेरील नाथ समाधी मंदिरात विश्वशांती प्रार्थना समितीचे मुख्य संयोजक प्राध्यापक चंद्रकांत भराट यांनी आयोजित केलेला विश्वशांती प्रार्थना कार्यक्रम हा नाथ मंदिर परिसरात मोठ्या उत्साहात पार पडलाय.
यावेळी हजारोंच्या संख्येने उपस्थित भक्तांनी विश्व शांती प्रार्थना ही पसायदानानं म्हटली. यावेळी चंद्रकांत भराट यांचंही भाषण झालं. कार्यक्रमात संत एकनाथ महाराज संस्थानाचे विश्वस्त दादा बारे, दूध संघाचे नंदलाल काळे, प्रमोद कुमार दौंड, समाजसेवक दिनेश पारिक, राजू लोहिया, हरिपंडित नवथर, धनराज चितलांगी, केदार मिरदे, श्यामभाऊ रावस, दहिफळे कराडे, गणेश बांगर, अमोल लोहारे व अनेक मान्यवर उपस्थित होते. राष्ट्रीय तथा जागतिक सर्व श्रेणीतील अभ्यासक्रम सुरू करण्यासाठी शासनाने तात्काळ कारवाई करावी, तसेच संतपीठाच्या पैठण येथील सर्व आवश्यक तेवढ्या इमारतीसाठी तात्काळ निधी उपलब्ध करून देऊन एकाच टप्प्यात सर्व इमारती उभ्या कराव्यात, अशी मागणी यावेळी वारकऱ्यांच्या संघटनेनं केली आहे. भाविकांनी याप्रसंगी जगात शांती हो, सर्व धर्म समभाव या तत्वाने जीवन जगावे म्हणून प्रतिवर्षाप्रमाणे संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांच्या पसायदानाचे सामूहिक वाचन करण्यात आले. नाथषष्ठीत सहभागी झालेल्या संत महंताच्या फडावरही विश्वशांती प्रार्थना म्हणण्यात आली. Gautam Bankar, MCN news, Paithan.